5285 आणि 77 भूखंडाची जी लॉटरी निघालेली होती कोकण महामंडळाची, तेथील जे जवळपास 30% जी घरं लॉटरी विनर आहेत त्यांनी परत केलेली आहेत, म्हणजे ते ॲक्सेप्ट केलेली नाही आहेत. आता ही जी लॉटरी निघालेली होती या लॉटरीमध्ये जवळपास आपल्यापर्यंत जी शेवटच्या टप्प्यामध्ये जी बातमी आलेली होती जवळपास 30 म्हणजे 5285 आणि 77 भूखंडासाठी जवळपास 1.5 लाख अर्ज आले होते. आणि याच्यामध्ये जे प्राईम लोकेशनची घरे होती जसे की दिघागाव, घनसोली, सानपाडा, ठाणेमधील काही प्राईम लोकेशन होते, डोंबिवली, कल्याण, टिटवाळा अशी जवळपास या लॉटरीमध्ये घरं होती. या लॉटरीमध्ये जे घरं होती या घरांमध्ये जवळपास जे प्राईम लोकेशनची घरं होती तेथे जवळपास एका घरासाठी 4 ते जवळपास 500 अर्जदारांनी आपलं अर्ज सादर केलेले होते. म्हणजे खूप स्पर्धा होती या लॉटरीमध्ये. पण आज अचानक आपल्याकडे अशी बातमी आलेली आहे, जे दैनिक वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे की जवळपास जे लॉटरी विनर आहेत म्हणजे घर लागल्यानंतर जे म्हाडाच्या लॉटरीमध्ये आपण जेव्हा जिथे लॉग इन करतो, लॉग इन केल्यानंतर आपलं जेव्हा घर लागते, जेव्हा लॉटरी लागल्यानंतर जे पोस्ट लॉटरीचं ऑप्शन असते तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे ॲक्सेप्ट आणि सरेंडर असे दोन ऑप्शन दिसतात घर लागल्यानंतर. तर त्यामधील जवळपास 1374 म्हणजे 5285पैकी 1374 जे लॉटरी विनर आहेत त्यांनी हे घरं कॅन्सल केली, म्हणजे सरेंडर केली. आता ही सरेंडर कशामुळे केली थोडक्यात एक माहिती देतो की जवळपास आपले जे व्हिडिओ असतात जसे की CIDCO lottery, MHADA lottery, CIDCO लॉटरीमध्ये काहींचं असे प्रश्न आलेले की सर घराचा EMI आम्हाला भरावा लागतो, घरं 3 ते 4 वर्षांनी भरावे लागतात, त्यामुळे आम्ही हे घरं रद्द केली. म्हाडा लॉटरीमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे की एक दोन जे आपले विनर होते त्यांनी असं सांगितले की सर घराचा EMI भरावा लागतो, अजून काही लोकेशनला घरं अजून तयार झालेली नाही आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, त्यामुळे आमचं जे आर्थिक स्ट्रक्चर आहेत म्हणजे आमची जी जे पैसे गुंतवण्याची आणि घरात घर खर्च चालवण्याची ती कुठेतरी कमी होते, म्हणून आम्ही सुद्धा ही घरं कॅन्सल केलेली आहेत. आता ही सर्व बातमी काय आलेली आहेत आपण ती बातमी पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच या Praveen realestate YouTube चॅनलवरती तुम्हाला CIDCO आणि म्हाडा लॉटरीची जी हेल्पफुल माहिती मिळत असते. तर चला आपण जी बातमी आलेली आहे ती बातमी आता पाहू. कोकण मंडळाच्या घरांना विजेत्यांची नापसंती, सोडतीतील 1374 घरे परत. बघा ही आपण आता पूर्ण बातमी पाहणार आहोत. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून ऑक्टोबरमध्ये 5285 घरांसह 77 भूखंडासाठी सोडतीतील विजेत्यांपैकी अंदाजे 30% विजेत्यांनी कोकण मंडळाच्या घरांना नापसंती दिल्याची माहिती समोर आली आहे. एकूण 4523 विजेत्यांपैकी 1374 विजेत्यांनी घरे परत सरेंडर केलेली आहेत. आतापर्यंत केवळ 2176 विजेत्यांना स्वीकृतीपत्र सादर करून घरे घेण्यास संमती दर्शवली आहे. मात्र मोठ्या संख्येने यावेळी घरं परत करण्याची आल्याने कोकण मंडळाची चिंता वाढलेली आहे. बघा, आपण सांगितलेलं आहे की कोकण म्हाडा मंडळामधील जी काही घरे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, काही घरांचं अजून बांधकाम सुरूसुद्धा झालेले नाही, असे खूप सारे CIDCO लॉटरी जे विनर आहेत आणि जे MHARDA लॉटरी विनर आहेत हे आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करतात. मागील 1-2 व्हिडिओमध्ये सुद्धा MHARDA लॉटरी विनर आहेत त्यांनीसुद्धा कमेंट केलेली आहे की सर, आम्ही जे रनवाल गार्डन आहेत, काही असे प्रोजेक्ट आहेत की त्या प्रोजेक्टची अजून सुरुवातच झालेली नाही आहे, त्यांची बिल्डिंगचं स्ट्रक्चरच उभं झालेलं नाही, ज्यांना घरं लागलेली आहेत ते त्यांच्या ऑफिसमध्ये व्हिजिट केल्यानंतर त्यांनी हे असं आपल्याला सांगितलेलं आहे. I think हे पण कारण असू शकते. पुढे पण आपण बातमी पाहणार आहोत. कोकण मंडळाकडून मागील काही वर्षापासून ज्या काही सोडती काढण्यात येत आहेत त्या सोडतींना अर्जदारांचा चांगला प्रतिसाद मिळतो. मात्र प्रत्यक्षात सोडतीनंतर विजेत्याकडून घरे नाकारली जात असल्याचे चित्र आहे. त्यामुळेच मागील काही सोडतीत घरं परत करण्यात किंवा सरेंडर करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. हे बघा, मी पण सुद्धा तेच तुम्हाला आताच याच्यापूर्वी सांगितलेलं आहे. त्यातूनच कोकण मंडळाची शेकडो घरे विक्री वाचून रिक्त राहत असून या घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वाने बुक माय होम या संकेतस्थळाच्या माध्यमातून करण्याची नामुष्की कोकण मंडळावर ओढवली आहे. अशातच आता नुकत्याच झालेल्या सोडतीतील विजेत्यांनीही घरे नापसंती दर्शवली आहे. दरम्यान कोकण मंडळाच्या 5285 घरांसाठी 1.5 लाखाहून अधिक अर्ज सादर झाले होते. सोडतीला प्रतिसाद मिळाला होता. इतक्या मोठ्या संख्येने घरांसाठी स्पर्धा असताना आता सोडतीनंतर मात्र विजेते घरे परत करताना दिसत आहे. त्यामुळे मंडळाची चिंता वाढलेली आहे. अशा खूप साऱ्या ज्या लॉटऱ्या निघतात, जसे की कोकण मंडळाची लॉटरी, पुणे मंडळाची लॉटरी, CIDCO महामंडळाची लॉटरी, याच्यामध्ये सुद्धा खूप सारे लॉटरीचे विनर आहेत ते घरे लागल्यानंतर सुद्धा परत करत असतात. मागीलच मागच्या वर्षी 2024च्या लॉटरीमध्ये 26,000 घरांची लॉटरी निघालेली होती CIDCO मंडळाची. त्यामधील फक्त जी शेवटची माहिती आपल्यापर्यंत आली त्याच्यामधील फक्त 8,000 लोकांनीच जे फर्स्ट इन्स्टॉलमेंट असतात, लॉटरी लागल्यानंतर घराचे ते 5 ते 6 इन्स्टॉलमेंट असतात, त्यांनी फक्त 8,000 जे विनर आहेत त्यांनी फक्त पहिले इन्स्टॉलमेंट भरलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला असं सांगता येते की 26,000 घरांमधून 8,000 जे लॉटरी विनर आहेत त्यांनी फक्त होकार दिलेला आहे. जवळपास 18,000 लोकांनी त्या लॉटरीमध्ये जो सहभाग आहे तो नोंदवला नाही. याचा अर्थ कुठेतरी या घरं शिल्लक आहेत असे आपल्याला सांगता येते. त्यानंतर त्यांनी ही सुद्धा बातमी सांगितलेली की सोमवारपर्यंत चित्र स्पष्ट.
कोकण मंडळाने 5285 घरांसह 77 भूखंडासाठी जुलैमध्ये सोडतपूर्व प्रक्रिया सुरू केली. काही कारणाने सोडत तीनदा लांबणीवर पडली. ठाण्यात 11 ऑक्टोबर सोडत काढण्यात आलेली होती, मात्र त्यावेळी 5285 घरांऐवजी केवळ 4523 घरांसाठी प्रत्यक्ष सोडत काढण्यात आली आणि ह्यानुसार सोडतीनंतर विजेत्यांकडून स्वीकृतीपत्र सादर करून घेण्याची, अर्थात घरं घेणार की परत करणार या संबंधीचे चित्रपत्र सादर करून प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये 26 नोव्हेंबरपर्यंत 4523 विजेत्यांपैकी 1374 विजेत्यांनी अर्थात 30% विजेत्यांनी घरं परत केलेली आहे. 4585 घरांच्या लॉटरीमध्ये जर 1374 जर अर्जदारांनी जर घरं जर सरेंडर केले, याचा अर्थ म्हणजे जवळपास 30% लोकांनी जे म्हाडाची जी लॉटरी निघालेली आहे त्याला नापसंत दर्शवली, अशी ह्या बातमीमध्ये आलेली आपल्याला अशी माहिती सांगता येते. या बातमीच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक आणखी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.